जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर महापुरुषांचे पुतळे उभारल्याने येणाऱ्या वर्षानुवर्षे येणाऱ्या सर्व पिढ्यांना या महापुरुषांच्या कार्याचं स्मरण राहतं, महापुरुषांची आठवण राहते, तसेच महापुरुषांच्या इतिहासाची आठवण करून देत असतात हे पुतळे. महापुरुषांच्या त्यागाचं, कार्याचं, स्मरणाचं हे प्रतीक असतात पुतळे. तर भारतात सर्वाधिक पुतळे म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आहेत आणि जगात म्हणाल तर सर्वच खंडामध्ये बाबासाहेबांचे पुतळे उभारण्यात आलेले आहेत.
जसे की कोरिया, लंडन, नुकताच जपानच्या युनिव्हर्सिटीत, तसेच कॅनडा, ऑस्ट्रेलिया, इतकंच काय तर संयुक्त राष्ट्रसंघ, ज्याला आपण जगाची जागतिक संघटना असे बोलतो, अशा ह्या ठिकाणी सुद्धा बाबासाहेबांचे पुतळे उभारण्यात आले आहेत. जसे की आपणास माहीतच आहे की भारतात सर्वात जास्त पुतळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. त्यातील काही महत्त्वाचे म्हणजे भारतातील सर्वात मोठा उंच असलेला आंध्र प्रदेश राज्यातील विजयवाडा येथील दोनशे सहा फूट उंचीचा व त्यानंतर भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा म्हणजेच एकशे पंचवीस फुटाचा जो तेलंगणा राज्यातील हैदराबाद येथे आहे आणि तिसरा जो लवकरच स्टॅच्यू ऑफ इक्विलिटी म्हणजे समतेचा पुतळा जो मुंबईमध्ये दोन हजार सव्वीसपर्यंत उभारला जाणार आहे. तर हा पुतळा तीनशे फूट उंच असल्याने हा भारतातील पहिल्या क्रमांकावर असणार आहे. तर आज आपण तेलंगणा राज्यातील हैदराबाद येथे उभारण्यात आलेल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी व तेथील माहिती घेण्यासाठी चाललो आहोत. येथे पोचण्यासाठी पुण्याहून आम्हाला सोलापूर मार्ग जवळचा आणि सोयीस्कर पडला. तर पुणे ते तेलंगणा म्हणजेच हैदराबाद हे अंतर पाचशे साठ किलोमीटर आहे. तर एस टी महामंडळाच्या आपल्या लालपरीने आम्हाला हैदराबादच्या भव्य अशा जवळपास एकशे पन्नास प्लॅटफॉर्म असलेल्या बस स्थानकात आणून पोचवले. तेथून अगदी तीन किलोमीटर अंतरावरच बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. जणू काही या विश्वात सर्वात जास्त ज्ञानाची उंची असलेल्या महामानवाचा पुतळा आकाशाला गवसणी घालत आहे असं वाटत होतं. पुतळा पाहताच रमाईंचे ते शब्द आठवले की साहेब, इतके मोठे व्हा, इतके शिका की तुमचे शिक्षण कोणालाच सांगता येणार नाही.
तर असे माता रमाईंचे बोल आठवतात. तसेच समोरच हुसेन सागर म्हणजेच हैदराबादचा हृदय असलेला भव्य मोठा असा तलाव पाहावयास मिळतो. तर आम्ही यात जागतिक विद्वानाला अभिवादन करत आहोत. तुम्ही देखील अभिवादन करण्यासाठी नक्की येथे एकदा भेट द्या. जर या पुतळ्याचे अनावरण चौदा एप्रिल दोन हजार तेवीसला झाले असले तरी आतील स्मारकात प्रवेश चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच होणार आहे, अशी माहिती येथील स्थानिकांच्याकडून मिळाली आहे. तर सदर पुतळ्याची जागा ही अकरा पूर्णांक आठ एकर आहे व एकशे शेहेचाळीस पूर्णांक पाच करोड खर्च करून उभारलेले या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण दिनांक चौदा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी बोधिसत्वांचे नातू श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाशसाहेब आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. तर बाबासाहेबांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्ताने एकशे पंचवीस फुटाच्या या पुतळ्याचे अनावरण दिनांक चौदा एप्रिल दोन हजार सोळा रोजी तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री सी के चंद्रशेखर राव यांच्या हस्ते पायाभरणी करण्यात आली.
आणि समोरच ही जी भव्य अशी इमारत आपण जी बघत आहोत ही तेलंगणा राज्याचे हे सचिवालय आहे आणि त्याचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सचिवालय असं आहे. अतिशय छान वाटतंय, फार सुंदर असं तेलंगणा राज्य आहे आणि या ठिकाणी जो बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आपण बघण्यासाठी आलोय, परंतु त्यामधील लक्षवेधी असणारी ही इमारत अतिशय मोहक वाटणारी, ह्या इमारतीचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सचिवालय आहे, हे सुद्धा बघा.
तर अशा प्रकारे आपण आज तेलंगणा येथील एकशे पंचवीस फुटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगामध्ये सर्वात जास्तीत जास्त विद्वत्तेची उंची गाठलेल्या विद्वानाचा एकशे पंचवीस फुटी पूर्णाकृती पुतळ्याला आज आपण अभिवादन केलं आहे. परंतु येत्या चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला या ठिकाणी सर्वांसाठी हे खुले होणार आहे. तर या ठिकाणी भेट देण्यासाठी आपण सर्वांनी नक्की आवर्जून या आणि या बाबासाहेबांच्या पुतळ्याला नक्की अभिवादन करा. अतिशय डोळ्याचे पारणे फिटणारा असा उंच असणारा दैदिप्यमान असा हा बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आहे. तर नक्की याला भेट देण्यासाठी आवर्जून तुम्ही सुद्धा या. आम्ही मी आम्ही सुद्धा अभिवादन केले आहे, तुम्ही सुद्धा अभिवादन करायला नक्की या. धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई.